चला चला.
चला.
बड्डेची तयारी एवढी दणक्यात चालू आहे, सगळी बसवले ते फुग फुगवायला. होय, इथं माझी मदर, इथं दोन दोन नंदा आणि तिकडं त्या दोघी तिघी. नको नको नको, ती ती झालंय त्यांच्यावर, म्हणून माझ्यावर नको. तर आम्ही सगळे फुग फुगवायला बघा. खुश आहे इकडे, तुझा बड्डे ना? Happy birthday.
मी काय केलं तुला?
ताईंनी तुम्हाला हवा दिले म्हणलं, मला नको म्हणलं व.
जास्त राहू दूर.
हॅपी बर्थडे खुशा. तिचे thank you म्हणायची मिठी बघा की.
असं म्हणा thank you.
तर सगळी बसविले ते फुग फुगवायला. ही दोघं मामा बच्चनचं
बसवले की फुग फुगवायला.
झालाय.
स्वतःला मशीन सगळे खराब करून टाकले आणि म्हणते फुग फुगवायला बसवले इथं आम्हाला.
झालं.
म्हणून घ्यायचं फुकट आहे का मग?
हाय का नाही?
मग दरवेळेस मशीन म्हणल्यावर मग आता ह्या वेळेस म्हणलं बिघडून नंदाशीनला कामाला लावावं.
मेंदू हाला लागला की असा.
फुगू फुगून फुगून.
फुगून फुगून. बरं जाऊ द्या, आम्ही फुग फुगवायला लागलोय मस्त. आता डेकोरेशन करायचं आमच्या खुशीच्या बड्डेचं.
ए, फुगलंय चित्र तोंडाला वासायला लागलं त्याचं फुगून फुगून तोंडाला वास यायला.
तोंडाचं वास यायला.
कडू कडू लागायला, कसलं वेगळंच लागायला.
अरे तू बरं फुगे चौ काय मग काय सफरचंदासारखी दे होय का आता?
फुगे.
फुगे घ्या फुगे केस.
कानातलं घातलंय बाचीचं, कानातलं घातलं काय? जवळ दाखवू का मग? हाय का, बघा. दाखवा अगो अगो अगो, कानातलं घातलं. आवडलं काय?
बोलू काय का ती?
बोल काय का काय आवडले?
HAPPY.
आल्या सासूबाई पण आल्या. सासूबाईने भडक भडक साडी घातली, छान दिसायला भडक.
फुग्यावर काय केसावर फुगे फुगे
करा बघू द्या आम्हाला कुठवर आलंय तुमचं.
आता नसतं बघायचं.
ए थांबा वा. हॅपी बर्थडे लावून झालं बघा हॅपी बर्थडे. आता हे जुरमळ्या लावायच्या त्या पण काय गणित जुळना दिसते.
जावं लागतंय.
काय लागतंय?
अजून एक लागते.
अजून सोने चले. कशाला काय? इकडून चांगला आहे का हे? इकडून आहे का जाते रस्ता चांगला आहे. नाही, नाही, ही माहिती आहे.
चला सगळी एकदम खटाखट मध्ये रेडी झाले ती. इथं आरतीचं ताट तयार करायला चालू आहे, म्हणजे तयारच आहे, त्याला वात घालायला चालू आहे. तर असं नटलाव बघा आम्ही. होय.
एक नंबर, एक नंबर.
बड्डे गर्लची मम्मा, बड्डे गर्लची आत्या, बड्डे गर्लची वहिन्या, बड्डे गर्लची आत्या.
आत्यालाच गोरी दिसायला लागते पण.
आणि ह्या आज्या, ह्या दोन आज्या.
फाउंडेशन लावले आत्यानं.
नाही नाही, दोन्ही आत्यानी.
चलो बर्थडे सेलिब्रेशन करते हे आप.
चला.
चिवडे इकडे बस चिवडे.
तरी बर्थडे गर्ल बघा असं तयार झाले होय. निकडू निकडू, ए निकडू निकडू. केक पण आलेला आहे, आता केक कटिंग करून घ्यायचा आहे.
ए थांबा थांबा बस.
थांबा ना.
एक आणि
वाव, छान, मस्त, एक नंबर.
बांगडी. हा, हा, ठीक आहे. हा, चला.
इकडं इकडं इकडं.
आल्या बघा बारक्या आत्या.
बारक्या आता आल्या बघा.
एंट्री झाली बारक्या.
एंट्री बारक्या एंट्री झाली.
गिफट गिफट कोयता आणू का कोरडा आणू कापायला तोडायला?
काय माहिती आता काय लागतंय हा.
गिफ्टा गिफ्टा.
काय आणायचं मला?
फक्त वर फुग्यात चालू झालंय.
आतमध्ये बघ खुशा.
सात.
आतमध्ये बघ.
हा.
चेन उघड. चेन उघड.
शिवानीची मिठी बघा की, शिवानीची तिला आणले पण शिवानीची मिठी.
एक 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 काढा.
एक एक काढ.
हे काय आहे?
द्या.
बांगी.
हम्म.
हा.
गळ्यातलं.
ए, थांबा, तिला काढू द्या. हा.
खेका खेकडा नाही खेका.
शाका.
टिक्की.
हा.
पिन.
हा.
वा वा वा, छान आहे, छान आहे.
आवडलं का?
मोठं गिफ्ट असणार आहे आपल्यापेक्षा.
या लागला ट्रक.
त्यांचं गिफ्ट असते पण बातमी असते.
ए, असं असतं होय तेव्हा. सिरियस व्हा बर का, सिरियस व्हा. हसू नका म्हणलंय, सिरियस व्हा.
मला नको.
अगं या दोघी बारक्या गं, बारक्या.
का बदललं आता? हा, तरी.
चालेल करा.
दोघी हाताला लावा त्याचं.
शिवानी इकडे बघा. हा, तसं तसं करा. इकडे बघतो नाही कुठं झालं?
थांब शिवानी थांब.
तुम्ही तिथे तिथे कुठं थांबू नका, डायरेक्ट मोबाईलच्या स्टँडवर जाऊन थांबा दोघी. इकडे बघा. ए शिवानी, इकडे बघ.
अगं चालू कर की.
येईन येईन हा. फक्त चालेल करा.
बाई, त्याच्यावरच ग्रुप झालं.
सगळं खाल्लं त्यांनी.
फक्त सगळे.
दोघींनी.
इकडे बघा. थांबा, कशाला? इकडे बघा हा.
हो मामी.
शिवानी, खुशी, इकडे बघ. कर की कवाच परवा दिवशी चालू कर.
आता तिचे आई वडील आले आहेत केक करायला.
हा, मी तर चालेल करणार आहे.
हा, आणि तिने खाल्ल्याने करल करत.
तू खाली कर.
थांबा, आता फोटो काढते.
हा, फोटो काढ. तिला चालेल कर.
थांबा, हे असं.
इकडे बघा.
काढ, खुश
हो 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 हो. केक खायची मिठी बघितली का? केक खायची.
की मामी.
मागे हात करा.
काय लागा तुम्ही फोटो काढताय, व्हिडिओ काढताय, माझं तर फिल्म व्हायला एवढं 2 तासात.
मग काय तर.
एवढ्या वेळात
चला, ह्यांचा बड्डेचा केक चारून झालाय आता.
जेवण झालं.
ए हा, होऊन जाऊ द्या.
होऊन जाऊ द्या, हा, चालेल की. चालेल करू नका नाही का?
हा, खाल्ल्याने पण करू. ते अगं बाई.
हा, तुम्ही दोघी जावा.
सरका की भाऊ.
काढतो ना आम्ही, सारखं बाजूला खाली पटांगणात आता.
हम्म.
इकडे बघा दोघी. थांबा, आता हल नका अजिबात, जरा एक इंच इकडे तिकडे.
शिवानीला चालू होती रे, तू खाती घेऊन मागा तिने खाल्ला नाही.
इकडे बघा अर्चना ताई.
काय सांगितलंय?
केकचा फोटो काढायचा.
बरं, असू दे, हा, तुझं म्हणणं काय असेल ते असेल.
आता केक सारखी का काय ते पुरीला आता?
चला रे, बड्डे झाला, सगळं झालं, फोटो झालं, व्हिडिओ झालं. आता म्हणलं आपला व्हिडिओ एंड करून टाकावा बड्डेचा, होय.
माझा काढलाच नाही तुझ्या बरोबर
फोटो होय. हां, काढू बरं. चला या. मॅडमनं कपडे बदलून आल्या. दात टक दात. तिला पूर्ण व्हिडिओमध्ये दात झाकून, तोंड झाकून व्हिडिओ काढायला लागले. तर चला, टाटा, बाय बाय.